नमस्कार, तुमचं marathinewsgalleryमध्ये मनापासून स्वागत. महाराष्ट्र सरकारने एक नवीन अपडेट क केलेली आहे. ज्या महिलांनी अद्याप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केले नाहीत अशांसाठी सरकारने एक नवीन वेब पोर्टल लॉन्च केलेलं आहे आणि त्या वेब पोर्टलवरून तुम्ही तुमचे अर्ज करू शकता. Ladki Bahin Maharashtra dot G O V dot इनवरून तुम्ही आता फॉर्म भरू शकता तुमचे. तर हे पोर्टल आहे. तर योजनेची माहिती दिलेली आहे, योजना कशा प्रकारे आहे, आवश्यक कागदपत्रे दिलेले आहेत, ते तुम्ही वाचू शकता. आवश्यक कागदपत्रे काय आहेत आणि नंतरच तुम्ही हा फॉर्म भरायला घ्या, ज्यांनी अद्यापही फॉर्म भरला नाही. हे त्यांनी दिलेले आहे आवश्यक कागदपत्रे. आधार कार्ड, आधार कार्डवरती जे नाव आहे तेच तुम्हाला टाकायचं आहे. अधिवास प्रमाणपत्र, हे जे चार ज्या आहेत प्रमाणपत्र त्याच्यापैकी एक तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. आहेत ते दिलेले आहेत. आवश्यक कागदपत्रे हे तुम्ही वाचू शकता आणि ती का आवश्यक कागदपत्रे ते तुमच्याकडे पहिले ठेवा, नंतर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ज्या महिलांनी अद्याप फॉर्म भरला नाही अशाच महिलांनी या वेबसाईटवरून फॉर्म भरू शकता. आतापर्यंत सव्वीस हजार महिलांनी इथे फॉर्म भरलेले आहेत. हे ते पात्रता दिलेली आहेत, अपात्रता दिलेली आहे, अर्ज प्रक्रिया के दिलेली आहे. ज्या महिलांनी नारी शक्ती दूत ॲपवरून मोबाईलद्वारे ज्या लोकांनी फॉर्म भरलेले आहेत अशा लोकांनी फॉर्म परत भरण्याची गरज नाही. तर ज्यांनी अद्यापही फॉर्म भरले नाहीत त्या लोकांनी इथून तुम्ही फॉर्म भरू शकता. इथे तुम्ही तुमचं जर अकाउंट जर नसेल तर तुम्ही अकाउंट इथे अकाउंट क्रिएट करू शकता आणि जो युजर I D आणि पासवर्ड टाकून तुम्ही तुमचे फॉर्म भरू शकता. तर अकाउंट क्रिएट करताना इथे तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, कन्फर्म पासवर्ड करा, तुमचा जिल्हा टाका, तालुका तुम्ही टाकू शकता, तुमचं कुठलं विलेज आहे ते तुम्ही इथे टाकू शकता, कोणत्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या अंडर तुम्ही येता हे इथे टाकू शकता आणि accept the term and condition इथे ॲक्सेप्ट करून तुम्ही तुमचं जे क क्रिएट जे अकाउंट आहे तो करू शकता आणि ते व्यवस्थित कॅप्चा टाका, रिफ्रेश करा, साईनअप करा आणि हे तुमचं जे युजर I D आणि पासवर्ड तुम्हाला भेटेल त्याच्या अंतर्गत तुम्ही फॉर्म भरू शकता. अर्जदार लॉगिन, जो तुम्ही आपण अकाउंट जो क्रिएट केलेला आहे सुरुवातीला, तर इथे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून आणि व्यवस्थित कॅप्चा टाकून तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. हे पहिले तुम्हाला साईनअप करून तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे, नंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. अशी अपडेट होती. ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अद्यापही जो फॉर्म भरला नसेल तर तुम्ही ह्या पोर्टलवरून जाऊन फॉर्म भरू शकता. नक्की सर्व पात्र महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा. ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.